जय महाराष्ट्राची एक विशेष बातमी पाहूया. गाव करेल ते राव करेल काय ही म्हण आपल्याला माहीतच आहे. याचीच प्रचिती आलेली आहे ती अकोला जिल्ह्यातील निंबी खुर्द येथील गावामध्ये. शिक्षण विभाग आणि गावकऱ्यांच्या मदतीनं संतोष पाचपोर या शिक्षकानं शिक्षण आणि उपक्रमांमधून सुंदर शाळा बनवली आहे. पाहूया त्या संदर्भातील हा खास रिपोर्ट.
आपल्याच धुंदीत जाणारे हे आहेत एक बॉडी बिल्डर गुरुजी. जिल्हा परिषद शाळेतल्या गुरुजींचा रुबाब आणि तितकीच लय भारी अशी गुरुजींची बुलेट सवारी. हे सर्व काही पाहून तुम्हाला कदाचित हेवा सुद्धा वाटेल, पण खरंच ही गोष्ट आहे अकोला जिल्ह्यातील बार्शी टाकळी तालुक्यातल्या निंबी खुर्द गावातील जिल्हा परिषद शाळेवर असणाऱ्या एका शिक्षकाची. संतोष पाचपोर असं या शिक्षकाचं नाव आहे. शिक्षक विभाग आणि गावकऱ्यांच्या मदतीनं या शिक्षकानं अनोखं कार्य घडवून आणलंय आणि त्याच्या याच कार्याची कीर्ती अवघ्या पंचक्रोशीत पसरली आहे. अकोल्यातल्या निंबी खुर्दच्या जिल्हा परिषदेची ही प्राथमिक शाळा पहिली ते पाचवी पर्यंत अवघे 21 विद्यार्थीच या शाळेत आहेत. या शाळेतील शिक्षक संतोष पाचपोर आणि समाधान जावळे हे या विद्यार्थ्यांचं संपूर्ण भावविश्व बनले आहेत आणि त्यातूनच खऱ्या अर्थानं ही शाळा मस्ती की पाठशाला बनली आहे. आपल्या अनुभवातून विद्यार्थ्यांना दिला जाणाऱ्या आनंदी शिक्षणामुळे विद्यार्थ्यांना खर्व आणि अब्जांशी नातं सांगणारी 27 अंकी संख्या अगदी लिहिता वाचता येते बरं का, आणि तितकंच चांगलं मराठी, इंग्रजी वाचता आणि लिहिता सुद्धा येतं. यासाठी गुरुजी अगदी सोप्या आणि साध्या ट्रिक्स वापरतात, म्हणूनच विद्यार्थ्यांना ते सहज आत्मसात करता येत आहे.
Plants and trees around the houses. Daji Kaka is our neighbor. He keeps cows and buffaloes. He milks them every day.
आधी आम्ही अभ्यास केलो पण खूप नाही केलो. जेव्हापासून आमचे सर आले तेव्हापासून आम्हाला 27 अंकी संख्या वाचता येतात. इंग्लिश, गणित, हिंदी, मराठी, परिसर अभ्यास काही काही वाचता येते. सर आम्हाला खेळायला नेतात आणि स्विमिंगला पण नेतात. सर आहे की नाही शनिवारी पेटी घेतात, रनिंगला नेतात आम्हाला आणि सूर्यनमस्कार पण करायला लावतात. सर आम्हाला काही काही खायला पण आणतात.
संतोष पाचपोर गुरुजींचं एक वेगळंच आणि हटके रूप पण आहे बरं का, सर्वांना हेवा वाटणारं असं. कारण वर्गात तन्मयतेनं शिकवणारे पाचपोर गुरुजी हे बॉडी बिल्डर सुद्धा आहेत.
होय, हे खरं आहे. वर्गात शिक्षक असणारे संतोष गुरुजी जिममधील ट्रेनर म्हणून लाडके आहेत, तर विद्यार्थ्यांचे अतिशय प्रेमळ शिक्षक आहेत. सकाळी 4 वाजल्यापासून त्यांचा दिवस सुरू होतो. ते अगदी सकाळी 5 वाजेपर्यंत ते जिममध्येच असतात. सूर्यनमस्कार, pushups, running, walking, weight lifting यासह सर्व प्रकारचे व्यायाम ते अगदी मनापासून करतात. संतोष पाचपोर आज नामवंत बॉडी बिल्डर म्हणून अकोला जिल्ह्यात ओळखले जातात. त्यांनी शिक्षणासोबतच शाळेचं रुपडं पण बदललंय बरं का. यासाठी दोन्ही शिक्षकांनी आपल्या खिशातून आणि गावकऱ्यांनी लोकवर्गणीतून एक अनोखा बदल घडवून आणलाय. यातूनच कधी काळी ओसाड असलेली जिल्हा परिषदेची शाळा आज किलबिलाट आणि हिरवाईनं पार बदलून गेलीय. आज शाळेचं मैदान विविध खेळांच्या धमाल मस्तीनं मस्ती की पाठशाला बनलंय. हे जगण्यातलं सारं समृद्धपण आजच्या घडीला इथल्या विद्यार्थ्यांना मिळतंय. हे सारं काही तन्मयतेनं शिकवणारे असतात ते त्यांचे शिक्षक संतोष पाचपोर गुरुजी.
आरोग्याला किती महत्त्व आहे हे आपण कोरोना काळापासून जाणत आलेलोच आहोत. मी स्वतः व्यायाम करणार आहे, त्यामुळे माझी सवय मी माझ्या विद्यार्थ्यांना लावण्याचा प्रयत्न केलेला आहे. मी स्वतः रोज व्यायाम करतो. यामध्ये सूर्यनमस्कार आहे, योगा आहे, दंडबैठक आहेत, असे देशी व्यायाम करण्याचा प्रयत्न करतो आणि हाच प्रयत्न मी माझ्या विद्यार्थ्यांमध्ये उतरण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि माझे विद्यार्थीसुद्धा आता रोज रनिंग करतात, योगा करतात, व्यायाम करतात. शाळेतसुद्धा आम्ही भरपूर साहित्य आहे की ज्यातून विद्यार्थ्यांचं आरोग्य सुधारेल. यामध्ये आम्ही वेगवेगळे जे टायरपासून बनवलेले खेळणे आहेत, सीसॉ आहे, झोका आहे, हे खेळातून विद्यार्थ्यांचं आरोग्य सुधारते आणि त्यांचं मनोरंजनसुद्धा होते.
इथं शिक्षणाबरोबरच अनुभव आणि खेळांना सुद्धा सारखंच महत्व आहे. तर रंगपंचमी, दहीहंडी यासोबतच दर शनिवारी रनिंग, व्यायामाचे धडे सुद्धा दिले जातात. इथल्या या दोन्ही शिक्षकांच्या आनंददायी आणि अनुभवसंपन्न धड्यामुळे विद्यार्थ्यांना नवोदय आणि शिष्यवृत्ती परीक्षांमध्ये मोठं यश मिळवता आलंय. विद्यार्थी आणि पालक आपल्या दोन्ही शिक्षकांवर प्रचंड प्रेम करतात.
त्यांची अशी समजूत आहे, तफावत आहे की बा इंग्रजी तिकडे शिकवलं जाते, परंतु आमच्या गावामध्ये आल्यानंतर माझी जी मुलगी आहे ते आता मराठी तर वाचतेच, परंतु इंग्रजी तिला कोणतेही पुस्तक तुम्ही वाचण्याकरता द्या, किती अंके गणित तिला द्या, ते सोडवल्याशिवाय राहणार नाही. म्हणून जे आमचे जे सर पाचपोर सर आहेत आणि जावळे सर आहेत, त्यांची शिकवण्याची पद्धत, शालेय शिक्षण तर आमच्या शाळेमध्ये दिल्याच जाते, परंतु सांस्कृतिक शिक्षणसुद्धा मुलांना दिलं जाते. फिटनेसबद्दलसुद्धा माहिती सर दिल्या जाते, कारण की स्वतः सर जिम करतात.
दरम्यान आज अनेक जिल्हा परिषद शाळा शेवटच्या घटका मोजत असल्याचं वास्तव सुद्धा समोर दिसतंय. मात्र अशातच अंधारलेल्या वाटेवर सुद्धा आजही एखाद्या दीपस्तंभासारखं काम करणारे हे शिक्षक जागोजागी दिसतात. असंच बॉडी बिल्डर संतोष पाचपोर गुरुजींचं कार्य, विद्यार्थ्यांना ज्ञानासोबतच तंदुरुस्तीचे धडे देणाऱ्या संतोष पाचपोर गुरुजींच्या कामाला जय महाराष्ट्राचा सल्यूट आणि शुभेच्छा सुद्धा. Varsha More, Jai Maharashtra news, Akola.